फायरिंग करणारा माणूस हा समोरासमोर फायर करतो, ती मांडीला कशी लागली हा सुद्धा एक प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित राहतो. बदलापूरच्या मुलींवरचा अतिप्रसंग याच्यामध्ये पहिल्यांदा शोधण्यामध्ये देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे यांचं सरकार कमी पडलं अशी परिस्थिती आहे. अनेक दिवस आरोपींना त्या ठिकाणी पकडण्यात आलं नाही. जो काही FIR नोंदवला गेला होता तो डिफेक्टिव्ह FIR होता. पक्षाच्या असणाऱ्या अध्यक्षा रेखाताई ठाकूर ह्या तिथे भेटून आल्या आणि त्या FIRमध्ये काय काय दुरुस्त्या झाल्या पाहिजेत आणि काय काय <clears throat> addition झालं पाहिजे या सगळ्यांची असणारी माहिती त्या ठिकाणी देण्यात आली. म्हणजे पहिल्यापासूनच आरोपी आणि त्याला मदतनीस जे होते ते कसे मोकळे सुटतील अशाच रीतीचा प्रयत्न होता. आता दुर्दैवी घटना अशी झालेली आहे की पोलिसांचं वर्जन असं आहे की आरोपी याला दुसऱ्या केसमध्ये चौकशीला घेत असताना त्यांनी रिव्हॉल्वर हिसकवली, 3 फायरिंग केल्या आणि त्यामध्ये असणारा एक पोलीस जखमी झाला अशी परिस्थिती आहे. संशयाचं वातावरण दूर करण्यासाठी शासनाला आम्ही असताना म्हणतो की ज्या पोलीस अधिकाऱ्याला गोळी लागलेली आहे, दुर्दैव आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय. आमच्या पूर्ण सहानुभूती त्या पोलीस अधिकाऱ्याबरोबर आहेत, परंतु खरी माहिती यावी म्हणून शासनाने त्याचा मेडिकल रिपोर्ट हा पब्लिश करावा, जेणेकरून मांडीला गोळी लागली आहे म्हणजे नेमकी कुठे गोळी लागलेली आहे हे लोकांना कळेल. आणि आता ज्या थिअरीज फ्लोट होतात आहेत त्याला कुठेतरी फुल स्टॉप देता येईल अशी परिस्थिती आहे. दुसरं महत्त्वाचं आहे की ज्या केससाठी इन्क्वायरीला घेऊन जायला जात होतं ती आम्हाला असं कळतंय की मिसेसला मारहाण आणि तिने केलेल्या कंप्लेंटवरनं आहे त्या ठिकाणी. तेव्हा नेमकं कशाच्या शोधासाठी त्याला घेऊन जात होते याचाही खुलासा आला तर या ज्या कॉन्स्पिरसीच्या थिअरीज फ्लोट केल्या जात आहेत त्या कदाचित त्या ठिकाणी थांबतील. या दोन्ही गोष्टींचा खुलासा पोलिसांकडून किंवा शासनाकडून आला नाही तर मग कोणाला तरी वाचवण्यासाठी या आरोपीचा बळी गेलाय का अशी चर्चा कायम राहील. तेव्हा शासनाने संशयाच्या भोवऱ्यात न अडकता त्यांनी वस्तुस्थिती लोकांसमोर मांडावी अशी आम्ही शासनाला विनंती करतो.
दुसरे, हे सगळं निवडणुकीच्या तोंडावर अशा पद्धतीने घडून आणलेलं आहे किंवा विरोधी पक्षांकडनं सुद्धा कोल्ड ब्लडेड मर्डर अशा पद्धतीचं झालंय असा एक आरोप केला जातो. तुम्ही सुद्धा सहमत आहे का या सगळ्या आरोपांशी?
ते मी असं म्हणतोय की जोपर्यंत पोलिसाला लागलेल्या गोळीतला मेडिकल रिपोर्ट एका मांडीला लागलेली असं त्या ठिकाणी म्हणतात, फायरिंग करणारा माणूस हा समोरासमोर फायर करतो, ती मांडीला कशी लागली हा सुद्धा एक प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित राहतो.
तुम्ही म्हटलं की कोणाला तरी वाचवण्यासाठी या प्रकरणात अक्षय शिंदेला अटक झाली, पण ज्या शाळेमध्ये हा सगळा प्रकार घडला
त्याच्यापैकी कोणालाच अटक नाही आहे.
त्याबद्दल म्हणजे काय, कारण गुन्हा दाखल झाला पण त्या शाळेतले जे काही शिक्षक असतील किंवा व्यवस्थापनातले असतील तर त्यांच्यावर काही कारवाई नाही झाली.
त्यांना को एक्यूज केलं पाहिजे होतं, ते को एक्यूज करण्यात आलेलं नाही आहे. आणि मी म्हणूनच म्हणालो की ही जी संशयाच्या थिअरीला वाव मिळालाय याचं कारण हे आहे का की असे अनेक प्रकार तिथे घडलेत आणि घडलेल्या प्रकाराची असणारी माहिती मॅनेजमेंटला आणि टीचरला आहे आणि आरोपी ते ओपन करणार होता का असाही कुठेतरी त्याला असणारा संशय व्यक्त केला जातोय. आणि म्हणून म्हणालो की हे सगळे संशय वॉश ऑफ करायचे असतील तर शासनाने मेडिकल रिपोर्ट एका बाजूला आणि दुसऱ्या बाजूला कुठल्या चौकशीसाठी आपण घेऊन गेला होता, संध्याकाळी घेऊन चाललेला आहात याचा असताना खुलासा केला.
इतर काही प्रश्न त्याला पण तुम्ही ते बोलला नाही, त्यामुळे
कुठल्या याच्यावरती?
तेच आरक्षण किंवा असेल याचं. धनगर समाजातलं STतून आरक्षण देण्यासंदर्भात सरकार हे करतंय, तुमचं त्याला पाठिंबा?
ते माझं म्हणणं असं आहे की आता असणारा हा जो इश्यू आहे तो आमच्या दृष्टीमध्ये त्या संघटनांशी बोलून आम्ही असं ठरवू. आत्ताच्या ह्याच्यामध्ये एका बाजूला आदिवासी आहे, दुसऱ्या बाजूला धनगर समाज आहे. त्याच्यामुळे पक्षाने असं ठरवले की कोर्टाचा जो निर्णय तो आपण त्या ठिकाणी मान्य करायचा. त्याच्यामुळे असं कोर्ट काय म्हणतं हा त्याच्यातला सगळ्यात महत्त्वाचा आहे.
मराठ्यांच्या संदर्भात तुम्ही जशी भूमिका मांडली की मराठ्यांचं ताट वेगळं, ओबीसीचं ताट वेगळं, असं.
ते माझं म्हणणं असं आहे की आत्ताच्या ह्याच्यामध्ये आम्ही असं जे काही कालचं तुम्ही कोणी शरद ते झालं का वक्तव्य शरद पवारांचं
हा बोल तसं.
बोललं, पण तुमच्या चॅनलवरती कुठलेच आलं नाही आहे की शरद पवारांनी असं जरांगे पाटील यांची मागणी योग्य आहे हे रत्नागिरीला झालेलं स्टेटमेंट तुमच्या कुठल्याच चॅनलमधनं आलं नाही. फक्त सामनी एक 5 मिनिटं चालवली आणि पुन्हा विड्रॉ केला असं. त्याच्यामुळे नेमकं चॅनलवाले राजकारणाचं एक पाचवा आघाडी, म्हणजे तिसरी आघाडी, चौथी आघाडी आणि आता चॅनल पाचवी आघाडी असंच आम्ही समजायचं का?